नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाघजाई या जुन्या व प्राचीन पाण्याच्या टाक्या बघण्यासाठी, ज्या आहेत जुन्या कात्रच्या बोगद्याच्या वरच्या बाजूस. पाण्याच्या टाकीपर्यंत पोचायला दोन रस्ते आहेत. प्रथम आपण बोगदा पार करावा, तिथून डावीकडचा रस्ता पकडून थेट पाण्याच्या टाकीपाशी जाता येते, किंवा दुसरा आहे तो थोडेसे आणखीन पुढे जाऊन उजवीकडचा कच्चा रस्ता पकडावा, जो थेट वाघजाई माता मंदिरापाशीच घेऊन जातो आपल्याला. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की या पाण्याच्या टाक्यापर्यंत जायला दोन रस्ते आहेत. बोगदा पार केल्यानंतर PWDच्या ऑफिसच्या बाजूने डाव्या बाजूला एक वरती रस्ता जातो, जो थेट आपल्याला वाघजाई माता मंदिरापाशी घेऊन जातो व तिथून आपल्याला 5 मिनिटाची चालन करून पाण्याच्या टाक्यापर्यंत जाता येते. दुसरा रस्ता आहे तो थोडासा पुढे जाऊन उतारावरती उजव्या बाजूला आपल्याला एक कच्चा रस्ता जाताना दिसतो, तो थेट वाघजाई माता मंदिरापाशीच जातो. दुचाकी गाड्या किंवा चारचाकी गाड्या इथपर्यंत सहजरित्या येतात. Katraj बोगद्यापासून सुमारे 300 ते 400 मीटर पुढे यावे. उजव्या बाजूला आपल्याला हा कच्चा रस्ता दिसतो. हाच कच्चा रस्ता आपल्याला वाघजाई माता मंदिरापाशी घेऊन जातो. जर तुम्ही दुचाकी किंवा चारचाकीवर गाडीवर येणार असाल तर या गाड्या सहजरित्या मंदिरापर्यंत येतात. रस्ता थोडासा खडबडीत आहे, त्यामुळं गाडी नक्की सावकाश चालवावी, कारण का बऱ्याच ठिकाणी दगड वगैरे पडलेले दिसून येतात. हा पूर्णपणे कच्चा रस्ता आहे. आता दृश्यात बघत आहात त्याच रस्त्याने आपण इथपर्यंत येऊन पोचतो. पुढे आल्यानंतर आपल्याला दोन फाटे फुटलेले दिसतात, एक डाव्या बाजूला व एक उजव्या बाजूला. आपल्याला उजव्या बाजूचा खालती जाणारा रस्ता पकडायचा आहे, जो थेट आपल्याला वाघजाई माता मंदिरापाशी घेऊन जातो. समोरची दिसत आहे ते दोन मोबाईलचे टॉवर आपल्याला खूण म्हणून लक्षात ठेवता येतील. चारचाकी गाडीवर येणार असाल तर ती इथंच लावावी. दुचाकी गाडी थोडीशी पुढे मंदिरापर्यंत सहजरित्या नेता येते. आता दृश्यात जो रस्ता बघत आहात त्याच रस्त्याने आपण खाली आलो आणि अगदी वाघजाई माता मंदिराच्या जवळ येऊन पोचलेलो आहोत. आपल्याला इथेच आपली दुचाकी लावता येते. चारचाकी गाडी असेल तर ती पाट्यापाशी लावावी. आपण प्रथम वाघजाई माता मंदिरात जाणार आहोत व देवीचे दर्शन करून पुढे ज्या पाण्याच्या टाक्या आहेत ते बघायला जाणार आहोत. चला तर बघूयात पुढे अजून आपल्याला काय काय बघायचं आहे. त्यामुळं व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि न स्किप करता बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी वाघजाई माता मंदिरापाशी उभं आहे. पुण्याहून साताऱ्याकडे जाणारा किंवा साताऱ्याहून पुण्याकडे येणारा हा जुना व्यापारी मार्ग हा साधारण सध्या 1.5 किलोमीटरचा शिल्लक आहे. पुढे तो नाहीसा झाला आहे, कारण का त्यानंतर Katraj घाटाची निर्मिती करण्यात आली. हा जुना व्यापारी मार्ग आहे. इथून साधारण त्यावेळी बैलगाड्या जात असे म्हणतात. त्याच व्यापारी मार्गावर असलेले हे जुने वाघजाई माता मंदिर. आपण आता या वाघजाई मातेचे दर्शन करून पुढे समोरच्या बाजूस असणाऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत ते बघायला जाणार आहोत. इथून आपल्याला टाक्यापर्यंत पोचायला साधारण 5 ते 7 मिनिटाचाच वेळ लागतो.
आता दृश्यात बघत आहात ते आहे वडाचे झाड, जे आहे अगदी मंदिराच्या बाजूला. आता हे दाखवायचे कारण म्हणजे ह्याच्यात अडकलेले हे मोठे 3 दगड जे झाडाबरोबरच वाढत गेले. आपण आता वाघजाई मातेचे दर्शन करून पुढे पाण्याच्या टाक्या बघायला जाणार आहोत. डावीकडचा रस्ता आहे तो जुना व्यापारी मार्ग आहे, जो सध्या फक्त 1.5 किलोमीटरपर्यंतच राहिलेला आहे आणि तो सुंदररित्या बांधलेला आहे. आपण आता मंदिराच्या समोरनं हा खालती जाताना रस्ता दिसतोय, याच रस्त्याने पुढे आपण चालत जाणार आहोत आणि साधारण 5 मिनिटातच आपण पाण्याच्या टाकीपाशी पोहोचणार आहोत. रस्ता अगदी सोपा आहे, त्यामुळे चुकण्याचे काहीच कारण नाही. पाण्याच्या टाक्याच्या दिशेने चालताना आपल्याला डाव्या बाजूला जुना कात्रजचा घाट दिसून येतो व तसेच समोरच्या बाजूला वाढलेले पुणे शहर आपल्याला दिसून येते. अगदी 5च मिनिटाची चालन करून आता आपण या पाण्याच्या टाक्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहे. मंदिरापासून इथे यायला फक्त 5च मिनिटाचा वेळ लागतो. या सुंदर पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला 10 ते 15 मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. या 3 पाण्याच्या टाक्या आहेत, त्यातली एक जरा मोठ्या आकाराची आहेत व 2 मध्यम आकाराच्या आहेत. या उतारावरती कोरलेल्या आहेत व सध्या ह्याच्यात पिण्यायोग्य पाणी नाही आहे. सध्या ह्याचा वापर फक्त गुरं करतात. हा जुना व्यापारी मार्ग असल्याने या पाण्याच्या टाक्या खोदल्या गेलेल्या असाव्या असा अंदाज. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला काही फोटोसुद्धा दाखवणार आहे आणि त्या दिवशी आकाशात वेगळे रंग आलेले आहेत ते सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा.